सर्व भगिनींना हरितालिका व्रताच्या हार्दिक शुभेच्छा एके दिवशी शंकर पार्वती कैलास पर्वतावर बसली होती पार्वतीनं शंकराला विचारलं सर्व व्रतात चांगलं असं व्रत कोणतं श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असं एखाद व्रत असेल तर मला सांगा मी कोणत्या पुण्याईनं आपल्या पदरी पडले हेही मला सांगा तेव्हा शंकर म्हणाले जसा नक्षत्रात चंद्र श्रेष्ठ ग्रहात सूर्य चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ देवात विष्णू श्रेष्ठ श्रेष्ठ नद्यात गंगा त्याप्रमाणे हरितालिका हे व्रत सर्वात श्रेष्ठ आहे ते तुला सांग तेच तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलंस आणि त्याच पुण्या तू मला प्राप्त झालीस ते व्रत ऐक हे व्रत भाद्रपद महिन्यातील पहिल्या तृतीयेला करावं ते पूर्वी तू कसं केलंस ते मी तुलाता तुलाता पड़ी पड़ी तुला आता सांगतो तू लहानपणी मी तुला प्राप्त व्हावं म्हणून मोठ तप झाडाची पिकली पानं खाऊन होतीस थंडी पाऊस ही तिन्ही दुःख सहन केलीस हे तुझे श्रम पाहून तुझ्या बापाला फार दुःख झालं व अशी कन्या कोणाला द्यावी अशी त्याला चिंता पडली इतक्या तिथं नारंद आले हिमालयानं त्यांची पूजा केली व येण्याचं कारण विचारलं तेव्हा नारद म्हणाले तुझी कन्या उपवर झाली आहे आहे ती विष्णूला द्यावी तो योग्य नवरा त्यांनीच मला तुझकडे मागणी करण्यास पाठवलं आहे म्हणून मी इथं आलो आहे हिमालयाला मोठा आनंद झाला त्याने ही गोष्ट कबूल केली नंतर नारद तिथून विष्णूकडे गेले नारद गेल्यावर तुझ्या बापानं ही गोष्ट तुला सांगितली ती गोष्ट तुला रुचली नाही तू रागावलीस असं पाहून तुझ्या सखीनं रागावण्याचं कारण विचारलं तेव्हा तू सांगितलंस मला दुसरा पती करायचा नाही असा माझा निश्चय आहे असं असून माझ्या बापानं मला विष्णूला देण्याचं कबूल केलं आहे याला काय उपाय करावा कर मग तुला तुझ्या सखीनं एका घोर अरण्यात नेलं तिथं गेल्यावर एक नदी दृष्टीस पडली जवळच एक गुहा आढळली त्या गुहेत जाऊन तू उपास केलास तिथं माझं लिंग पार्वतीसह थातीलस त्याची पूजा केलीस तो दिवस भाद्रपद शुद्ध तृतीयेचा होता रात्री जागरण केलं त्या पुण्यानं इथलं माझं आसन हल्लं नंतर मी तिथं आलो तुला दर्शन दिलं आणि वर मागण्यास सांगितलं तू म्हणाली तुम्ही माझे पती व्हावं याशिवाय दुसरी इच्छा नाही नंतर ती गोष्ट मी मान्य केली के मी गुप्त झालो पुढे दुसऱ्या दिवशी ती व्रतपूजा विसर्जन केलीस मैत्रिणीसह त्याचं पारणं केलंस इतक्यात तुझा बाप तिथं आला त्यानं तुला इकडं पळून येण्याचं कारण विचारलं मग तू सर्व हकीकत सांगितलीस पुढं त्यानं तुला मला देण्याचं वचन दिलं तुला घेऊन गे घरी गेला मग काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून मला अर्पण केली अशी या व्रतानं जी इच्छा पूर्ण झाली याला हरितालिका व्रत असं म्हणतात याचा विधी असा आहे ज्या ठिकाणी हे व्रत करावायचं असेल त्या ठिकाणी तोरण बांधावं केळीचे खांब लावून ते स्थळ सुशोभित करावं पुढं रांगोळी घालून पार्वतीसह महादेवाचं लिंग स्थापन करावं त्याची पूजा करावी मनोभावे त्याची प्रार्थना करावी नंतर ही कहाणी करावी व रात्री जागरण करावं या व्रतानं प्राणी पापापासून मुक्त होतो साता जन्माचं पातक नाहीसं होतं राज्य मिळतो स्त्रियांचं सौभाग्य वाढवाड या दिवशी बायकांनी जर काही खाल्लं तर सात जन्म वंद्या होतात दहिंद्र होता व पुत्रशोक होतो कहाणी ऐकल्यावर यथाशक्ती वाण द्याव दुसरे दिवशी उत्तर पूजा करावी आणि व्रताच विसर्जन करावं ही साठा उत्तराची कहाणी उत्तरी देवा ब्राह्मणाचे द्वारी गायीचे गोठी पिंपळाचे पारी सुफळ संपूर्ण सर्व, सर्व भगिनींना हरितालिका व्रताच्या हार्दिक शुभेच्छा धन्यवाद